सबको कर प्रणाम तुझको अल्लाह रखे, वेदांता के नाम तुझको अल्लाह रखे. सबको कर प्रणाम तुझको अल्लाह रखे, वेदांत के नाम तुझको अल्लाह रखे. हे गोरे उनके काले उनके पूरब पश्चिम वाले उनके, सब में उसी का नूर समाया, कौन है अपना कौन पराया. सुबह से हो गई शाम तुझको अल्लाह रखे, वेदांता के नाम तुझको अल्लाह रखे. सुबह से हो गई शाम तुझको अल्लाह रखे, वेदांता के नाम तुझको अल्लाह रखे. कोणी म्हणून महाराज तुम्ही अल्लाह का म्हटलं? मोठी शंका आहे ना आमच्यावर. एक ते रेकॉर्ड झाल्यामुळे मोठी अडचण येते. म्हणजे कोणी शानपण सांगते, तुकाराम महाराजांनी अल्लाह म्हटलं, अल्लाह दिलावे. मग तुले जर माझ्यापासून प्रॉब्लेम असेल तर पहिले वैकुंठात जाय, तो तेरवीचं कीर्तन मी करीन. तुला जर माझ्यापासून अल्लाह म्हटल्यावर किंवा खुदा म्हटल्यावर प्रॉब्लेम असेल तर एकनाथ महाराजापाशी जाय. एका जनार्दन का बंदा जमीन आसमान भरा खुदा है. एक वाक्य अजून बोलू, आम्ही आमच्या मंडपात देवाच्या पुढं खुदा आणि अल्लाह म्हणू शकतो. तुमची ताकद असन तर फक्त हनुमानजी की जय किंवा जय श्रीराम म्हणून दाखवा, पाया पडतो तुमच्या. हे आमची हिंदू धर्माची संस्कृती आहे. आम्ही अल्लाह खुदा हे देवाच्या संबंधामध्ये म्हणू शकतो. कबीर महाराजांनी म्हटलं, औटा हात का मानव देह. कोणी महाराज तुम्ही अल्लाह काय म्हटलं, तू दारू सोड, अक्कल नको सांगू आम्हाला.